हमसे डरता है, पुलिस को आगे करता है। अरे पालकमंत्री हमसे डरता है, पुलिस को आगे करता है। अरे पालकमंत्री हमसे डरता है, पुलिस को आगे करता है। अरे मग या सायरन मंत्र्याचं करायचं काय? अरे बोल बच्चन मंत्र्याचं करायचं काय? अरे शंभूराज देसाईचं करायचं काय? अरे जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीत बसणाऱ्या शंभूराज देसाईचं करायचं काय? अरे 50 खोके, 50 खोके, अरे 50 खोके, अरे 50 खोके। अरे पालकमंत्री हमसे डरता है, अरे पालकमंत्री हमसे डरता है। मग सायरन मंत्र्याचं करायचं काय? अरे बोल बच्चन।
गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
धुमाळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
कामगार एकजुटीचा या पालकमंत्र्याचं करायचं काय?
विजय हो। खाली मुंडी वर पाय।
DHO खलिफेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय।
पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय हो।
अरे नंगा नाच अच्छा नहीं लगता, नंगा नाच अच्छा नहीं लगता और हमसे पंगा अच्छा नहीं लगता। नंगा नाच अच्छा नहीं लगता, हमसे पंगा अच्छा नहीं लगता। और जिसके हाथ 50 खोके से भरे हैं उसके हाथ में तिरंगा अच्छा नहीं लगता। अरे या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय।
हा पोलीस फौजफाटा उभा केलेला आहे. हे पोलीस हुकुमाचे ताबेदार आहे. ये अंदर की बात है. अरे पोलीस भी हमारे साथ है. मात्र त्यांच्यावरती दबाव असल्यामुळे बिचारे पावसामध्ये सुद्धा ड्युटी निभावत आहेत. हा घाबरट पालकमंत्री आहे. पोलीस यंत्रणा तळापासून बॉटमपर्यंत वापरून घेत आहे. लोकांचं म्हणणं ऐकून घेत नाही. सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचं काम पालकमंत्री करत आहे. अरे अख्ख्या भारतामध्ये स्वातंत्र्य उत्सव साजरा होत असताना या पालकमंत्र्याला पुढं पाठीमागं सायरनची गाडी लागते. या पालकमंत्र्याला पोलीस बंदोबस्त लागतोय. अरे जिल्हाधिकारी कार्यालयात जाताना सुद्धा तपासून जावं लागतंय. हा बेहतराड पालकमंत्री आहे म्हणून आम्ही म्हणतोय.
पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री लायक असतो, ज्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी लायक असतो, त्या जिल्ह्यामध्ये 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला 1 मे महाराष्ट्र दिनाला कधीही आंदोलन होत नाही. मग सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री लायक आहे का? सातारा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी लायक आहे का? हा प्रश्न आज 15 ऑगस्ट रोजी माथाडी जनविकास महाराष्ट्र कामगार युनियन आणि डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आरपीआयनं हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. लिंगपिसाट डॉक्टर हेंद्रेवरती गुन्हा दाखल होत नाही. लिंगपिसाट जिल्हा आरोग्य अधिकारी तो भाडकाव महेश खलिफे याची चौकशी होत नाही. मागासवर्गीयांच्या जमिनी लुटणारा तो बिल्डर सुनील झवर, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल होत नाही. तर 8 महिन्याची गरोदर सोडलेल्या त्या वळछत्र्याच्या धीरावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही. या सगळ्या कायदा सुव्यवस्थेच्या 12 वाजवण्यात आहे या निव्वळ एकट्या पालकमंत्र्यानं. मराठीमध्ये म्हण आहे, वरमाई शिंदळ तर अख्खं वराड शिंदळ. अरे, आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री शिंदळ आहे, त्यामुळे टॉप टू बॉटम यंत्रणा अख्खी शिंदळ झालेली आहे. आणि म्हणून आम्ही 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी या निष्क्रिय पालकमंत्र्याचा जाहीरपणे निषेध नोंदवतोय. निषेध, निषेध, निषेध! अरे, पालकमंत्र्याचा
ओके, धन्यवाद.
सायरन मंत्री, बेतरा मंत्री, बेतरा मंत्री, हप्तेखोर मंत्री, हप्तेखोर मंत्री, तुमच्या राज्यात, तुमच्या राज्यात पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
पालकमंत्री हमसे डरता है.
पुलिस को आगे
मला मटक्याच्या धंद्याला परवानगी द्या म्हणून.
या पालकमंत्र्याचं करायचं काय?
आम्हाला
या हप्तेखोर मंत्र्याचं करायचं काय?
शासनाने वंचित ठेवलंय आम्हाला. मटक्याच्या व्यवसायाला यांनी लेखी परवानगी द्यायची, चोऱ्या माऱ्या करायला परवानगी द्यायची आणि आम्हाला दोन नंबरच्या व्यवसायाला या जिल्हा प्रशासनाने आता आम्हाला परवानगी द्यायची. कारण काय?
मटका मंत्र्याचं करायचं काय?
अरे उपाशी मरत असलेली तर ह्या जिल्हाधिकारी ही बिंडोक मुख्याधिकारी वाई नगर परिषद ह्यांना उलट टांगून मारलं पाहिजे. हे लाचखोर आहेत.
अरे मटका मंत्र्याचं करायचं काय?
हे लबाड आहेत.
अरे जुगार मंत्र्याचं करायचं काय?
यांनी अनेक कामगारांचे कोट्यावधी रुपये हडप केले. कामगारांच्या माथ्यावरचं यांनी लोणी खाल्लं. किमान वेतन कायद्याप्रमाणे यांना वेतन द्या म्हणून या कामगारांनी महाराष्ट्र राज्याच्या आयुक्तालयाजवळ बसून यांनी आदेश आणला की आम्हाला किमान वेतन कायदा तुम्हाला आम्ही लागू केलाय. याचा राग मनात धरून या कामगारांना कामापासून वंचित ठेवलं. जिल्हाधिकारी साहेब, जर तुम्ही ह्या कामगारांना हक्काची जर नोकरी देत नसाल तर ह्या कामगारांना मटक्याचा धंदा, दारूचे धंदे, चोऱ्या करायला, दोन नंबरच्या व्यवसायाला तुम्ही परवानगी द्या.
अरे जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय?
आम्ही तुमचे आभार मानू.
अरे मटका बहादर जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? अरे मटका बहादर पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे मटका बहादर पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्री हमसे डरता है. अरे पालकमंत्री हमसे डरता है. अरे महिलाओं पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? शंभुराज देसाई जवाब दो, जवाब दो, जवाब दो. दलितों पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? शंभुराज देसाई जवाब दो, जवाब दो, जवाब दो. जवाब तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. जवाब तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.